सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
डोळखांब प्राथमिक आरोग्य केंद्राला मिळाला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा. आदिवासी रुग्णांची हेळसांड थांबणार. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसर हा आदिवासी दुर्गम भाग असून येथे आदिवासी रुग्णांची संख्या मोठी आहे. येथील डोळखांब प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना पुरेशा सेवा सुविधा आणि आरोग्य सेवा मिळत नसल्याने आदिवासी रुग्णांची हेळसांड होत होती. ही समस्या कायमस्वरूपी मार्गी लागावी यासाठी येथे तीस खाटांचे सुसज्ज ग्रामीण रुग्णालय श्रेणीवर्तन करण्याचा प्रस्ताव आरोग्य सेवा आयुक्तालयाने महाराष्ट्र शासनाला सादर केला होता. या प्रस्तावाला शासनाने हिरवा कंदील दिला असून या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने विशेष बाब म्हणून डोळखांब प्राथमिक आरोग्य केंद्र श्रेणीवर्तन करण्यास मान्यता दिली असून या ठिकाणी तीस खाटांचे सुसज्ज असे ग्रामीण रुग्णालय उभारण्यात येणार आहे. त्यामुळे येथील आदिवासी रुग्णांची होणारी हेळसांड थांबणार आहे. ग्रामीण रुग्णालयासाठी विविध पद्धतीने जागा उपलब्ध करून बांधकाम व पदनिर्मिती करणे याबाबत स्वतंत्रपणे कार्य कार्यवाही करण्यात येणार आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला अंदाजपत्रके व आराखडे सादर करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यक्षेत्रात डोळखांब, खराडे, गुंडे, डेहडे, चोंडे, साकडबाब अशी सहा उपकेंद्र असून या प्राथमिक आरोग्य केंद्राची लोकसंख्या जवळपास सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न एवढी आहे. दोन वैद्यकीय अधिकारी, एक औषध निर्माता, एक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, शिपाई, सफाई कामगार, वाहन चालक असे चौदा कर्मचारी कार्यरत असून विविध भागांमध्ये मानस वैद्यकीय पथक, दोन वैद्यकीय अधिकारी व एक समुदाय आरोग्य अधिकारी, विविध उपकेंद्रांमधील आरोग्य सहाय्यक व आरोग्य सेविका असे मिळून एकूण तीस आरोग्यविषयक सेवा पुरवणारे प्राथमिक आरोग्य केंद्र डोळखांब कार्यक्षेत्रात कार्यरत असल्याची माहिती डोळखांब प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी रमेश राठोड व आरोग्य पर्यवेक्षक सुनील पाटील यांनी दिली. मात्र आता या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होणार असल्याने येथील रुग्णांची होणारी हेळसांड थांबणार असल्याने स्थानिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.